Hey guys, welcome to Saku's Vlog YouTube channel. आणि तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या साकूस ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये. आणि फ्रेंड्स, आजचा माझा ब्लॉग आहे. सो मी जसं की फर्स्ट डे आमचा शूटचा ब्लॉग टाकलेलाच आहे. सो तुम्ही बघितलं नसेल तर आहे माझ्या चॅनलवरती जाऊन बघा. आणि हा पण ब्लॉग तुम्ही नक्की कंटिन्यू करा, लास्टपर्यंत बघा. जसं की त्या ब्लॉगमध्ये असं मज्जा आली, एन्जॉय, आम्ही कसं शूट करतो, काय काय सगळं मी तर सगळे म्हणजे सीन वगैरे शॉर्ट शॉर्ट मी टाकलेले आहेत. सो हा पण ब्लॉग तुम्ही लास्टपर्यंत कंटिन्यू करा. जर कोणी आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करा. आणि मी सो गाईज, आम्ही रेडी झालतो आणि नाही का असं समजलं की अरे पहिल्यांदा आपला सीन आहे आणि पहिल्यांदा माझा आणि श्वेताचा सीन होता. सो आम्हाला डायलॉग पण सांगितलेले काय.
अंगाला लागत नाही. आम्हाला वरदान दिलेलं आहे. आम्ही किती खाल्लं आमच्या अंगाला लागत.
हा, राईट. तुला माहिती का श्वेता, देवाने ना पहिलेच मला वरदान दिलेलं आहे. मी किती जरी खाल्लं ना मग नाही वाटत.
खाल्लं म्हणजे किती खाते का असं?
हा, नाही येडे, तसं नाही.
मस्त तुझ्या अंगाला बघते का तुझं?
<laughs> अगं ऐक, अरे ऐक, सगळं माईक चालू.
नाही नाही, काढलंय की.
हा गं, काय तसं नाही, थांब. काय माहिती का, काय बोलायचं मला, तू असं म्हण की नाही का ते तू वाळकुडे बिळकुडे म्हणणार, मग हे म्हणू का नको मी वरदान दिले देवाने किती खाल्ले तरी.
बरं, आपण स्टार्टिंग मी म्हणणार अगं साक्षी, इथं बघ किती तू अशी
जरा मोठ्याने आवाज काढ गं.
थंडा पिलेला आहे. हे तू असं
इकडे आमची डायलॉगची प्रॅक्टिस चालू आहे आणि इकडे बघू शकता तुम्ही सगळे बसले. आम्हाला इकडे एवढ्या लांब पाठवून स्वतः सगळे निवांत बसले. आम्हाला डायलॉग प्रॅक्टिस चालू, डायलॉग प्रॅक्टिस करतो.
मोठ्या आवाज नाही येत मला. भात कमी पडलाय ना?
नाही.
ह्यांना पण
तू बस जा.
क्लासमध्ये गेले सध्या एंट्री घेतोय
काय
एंट्री घेते आता, डायलॉग वर दिवस सांगेल नंतर.
आपण.
फक्त एंट्री घ्यायचंय का की असं हसत बिसत खुल्ले?
आधी तुमच्या आउट फोकस राहणार आहे, जसं तुम्ही गेटच्या इकडे येणार तेव्हा फोकस मध्ये दिसणार.
यांना काय सांगायचं आज फोकस फोकस.
Ready, rolling,
एकदम स्लो मोशन घेणार आहे ना?
पटापटा द्यायचं नो मापात. चल कॅमेरामॅन जाया जाया कर कॅमेरामॅन, नाही तर ती कॅमेरा राहायचा इकडं, तू इकड.
अरे पटापट चला, स्लो मोशन चांगली. It's okay now.
Ready, rolling, action. सावकाश चला, सावकाश चला, सावकाश, एकदम. अजून अजून सावकाश, अजून सावकाश, अजून सावकाश, सावकाश, सावकाश.
बस.
काय माहिती
फोटो फोटो.
असते या.
नाही, खरं खरं असतंय.
क्लोज घेऊ, चला क्लोज घेऊ.
क्लोज चल. पुन्हा एकदा सेम करा.
सेम करा, सेम.
अयो.
अख्खं सेम करायचं अख्खं.
त्याच्यामुळे काय करतो माहिती का, कधी काय केलं ते आठवून ठेवायचं आणि काय करणार हे बी लक्षात ठेवायचं. त्याच्यामुळे तुमची मग आता प्रॅक्टिस घेत होती आपण, ती कुठं ना कुठं पुढे उपयोगी पडते.
येतं लक्षात? काय म्हणली बिल्डिंग, काय म्हणली?
वेल्डिंग करायला जायचं, डोका जरा पगाळले.
तुझं नाही, तुला नाही. हा घ्या सीन, सीन घ्या.
तुझं नाही का आमचं बिल्डिंग म्हणले ना तू.
वेल्डिंग म्हणली मग आमचं डोकं पगाळलं, वेल्डिंग करायला जायचं.
हिरो आला बघायला, करा चालू. कोण आहे मग? गबसला का? गबस.
बघा तुम्ही, बघा दिसेल तुम्हाला माझं नाव बदललं.
नाव बदल.
काय
ते मग टाळी वगैरे दिली.
बोल.
चल उभा काढ व्हिडिओ.
उभा काढू का?
Ready ready, okay okay, wait ना, वेट ना, रोलिंग.
तू राहिली सर उभा, मी मोबाईल सर्व धरला.
Rolling action. सावकाश चला, सावकाश.
बघा समोर बघा इकडे.
Done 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 done.
साक्षी मोय मोय करते.
ए चल ना लवकर तू. तू काय बाबा मागं बसते का?
Ready rolling action.
आयो.
टाळी दिली ना? खाली बघ ना. असू दे, दोन तीन टाकून दे.
ओके ना, चले. साक्षी ओके, तुला काय पाहिजे?
ओके, तर तुम्हाला डायलॉग घ्यायचा ना? एक काम करू दे, त्यांना डायलॉग ह्याच्यामध्ये येऊ दे. चल चल चल, बोलू त्यांना ते.
गेलो मी काय
आता ही खालच्या ह्याच्यातून चलत जाऊ दे, त्याला डायलॉग शेवटपर्यंत आणि वरचा रस्ता वेगळा दाखवतो. चला. आता बोल बोल चालू.
धर सृष्टी.
बिचारीचं काय.
बघा की काय वाटतं का तिला?
हा, इकडनं कुठनं चालले?
बिचारीला कॅमेरामॅनच केले. हा की वेब सिरीज टाकते आता साक्षी तिला.
ए बाबा, व्यवस्थित नाही टाकत.
ही एपिसोड पडल्यानंतर टाकू.
मी कुठं लावू का टू शॉट लावतो
एपिसोड पडल्यानंतर टाक.
होय.
मी थांबे.
होय, आज ते फास्ट आहे. ॲप्रिशिएट प्रवीण खाली
काय? हा.
काय असते काय माहिती, मी त्याला हात करतोय.
ॲप्रिशिएट बदल 2.8 कर.
हा, त्याचाच व्हिडिओ.
2.5 केलं तरी चालतंय.
मला वाटलं कोणाला काय म्हणते.
तुझे की
कोणाला विचार करतोय आता त्याला विचार कोणाला.
होणार आहे त्याला.
इकडून लावा म्हणे.
तुला इकडूनच लावावं लागेल, बाहेर बाहेर नाही.
इकडून कसं मग सगळे शेजार शेजार एक काम इथनं लाव वरनं.
तू आहे तिथनं लावित नाही त्याला दोन लावायचं कॅमेरा डायरेक्ट.
अरे सांग विचार त्यासाठी झालं का विचारायला?
मग इकडनं लाव बाहेरच्या बाजूने.
काय म्हणले मगाशी तुला? काय म्हणले? तुझ्या मनात डोकं झाले काहीतरी कसं तरी लावायला.
खाली होतं.
अगं तू ग.
आडवा किती?
अरे कॉर्नर मारायचा तू इथे ये, अरे.
आता कॉर्नर मारायचा तिथनं कुठं दडकून आलाय.
ते मला वरदान दिले देवा. ते मी तुम्हाला सरप्राईज.
म्हणजे दिसते तिथे.
काय बोलता?
ट्रॅव्हल आहे पूर्ण.
इकडे नाही व्हायचं तुम्ही. अरे त्याच्यामुळे तुला खायचं म्हणलं की आडू आडू घेत राहा, कॅमेरावर घे. हा रेडी या तू बाहेर फाटले. कसली?
रेडी, रोलिंग.
हा, डायलॉग चालू करू.
रोलिंग.
आतमध्ये आलो. ऍक्शन.
अगं साक्षी, तुला तुझी मम्मी काय खायला देत होती का नाही ग उन्हाळ्या सुट्टीत?
का ग?
जशी होती तशीच आहे बघ वाळ्या बोंबील वाणी.
अगं काय करू श्वेता, मी अशीच आहे लहानपणापासून. अगं मी ना किती जरी खाल्लं ना तरी मी सुधरतच नाही. ऐक ना, तसं नव्हतं म्हणायचं ग. तू म्हणायचं होतं, स्टार्टिंगच चुकली.
चुकलं, स्टार्टिंगला चुकलं.
तू म्हणायचं होतं की उन्हाळा काय ग साक्षी,
झूम कर लांब लांब झूम कर.
पहिल्यापासून घ्या, चला पहिल्यापासून घ्या.
उन्हाळ्या सुट्टीत काय खात पीत होती का नाही?
अख्खे उन्हाळ्यात सुट्टीत आमच्या म्हशी खाऊन खाऊन सुधारल्या, तू काय सुधारलीच नाही.
हा हे बोलायचं.
मी काय म्हशीवाणी दिसते काय ग तुला? चल,
आणि कुठं तुला म्हैस म्हणती या?
पण तुला तसंच म्हणायचं होतं.
कसं माझ्या पण होती का तू?
हा.
हरे हरे चल.
साक्षीला काय चिडवायचं ती चिड, आता चान्स आहे.
हरे.
नाही टाक.
आता चान्स स्वतःहून.
पटकन घ्यावं लागेल, लाईट लागला येत नाही.
अगं साक्षी, उन्हाळ्या सुट्टीत तू काय खात होती का नाही ग? आमच्या गावातल्या म्हशी खाऊन खाऊन सुधारल्या, पण तू हाय तशीच आहे बघ.
अगं मी काय मस्त वाटते काय तुला खाऊन सुधरायला?
मी कसं म्हणली होय?
दोघी काय वेगळ्या वेगळ्या गावात राहत होते.
हे लय गडबड झाली.
मला राहून राहून एक प्रश्न पडलाय. आमच्या गावातल्या म्हणजे तुम्ही दोघी एकाच गावात राहताय. आमच्या घरच्या म्हशी उन्हाळ्यात खाऊन खाऊन सुधारल्या. तू काय सुधारली नाही? आणि मग हळूहळू
काय तुझी तब्येत हाय अशीच आहे? अगं बघ की मी किती खाल्लं सुधारत नाही. कशी सुधारत नाही काय माहिती. आमच्या म्हशीला महान तुझ्या सुधारल्या, तू अजून तशी तशीच आहे. असं की.
तेव्हापासून बघतोय, पहिली तर तशी अशीच होती, पहिली तर अशीच होती.
अरे मग मला पिंकी म्हणत त्यामुळे.
आता अवघड आहे बा.
रोलिंग.
म्हणा
ऍक्शन.
बघ, तुझी पहिलीत असताना तब्येत पण अशीच होती. आता दहावीत आलो, उन्हाळा सुट्टी संपली अख्खी, तरी तुझी तब्येत हाय तशीच आहे. जाऊ दे बाई, तुझ्याकडनं काहीच होणार नाही. तुझी तब्येत हाय तशीच राहणार आहे.
अगं बाई.
ए, इधर आ जा.
तिकडे काय कळतं मराठी? काय कळतंय आता मराठी? कळते रे.
Ready, rolling, rolling, हाँ, ऍक्शन.
मी तुला पहिलीत बघितलं तरी तू अशीच होती आणि आता दहावीत आलोय तरी तुझी आहे तशीच तब्येत आहे. जाऊ दे, तुझ्यातून काय होणार नाही.
अगं पिंकी, you sorry.
आणि ऐक ना, हे.